मला लाड म्हणजे एकीकडून मला दादा म्हणतो भाऊ म्हणतो आम्ही मग त्यांना दादा म्हणतो भाऊ म्हणतो लागला मॅनेज करायला केलं की दुकान चालू घेतलेच का संस्कार शेवटी फोडाफोडी जे आलेच का जातीवर खरी जात दिसलीच का तुमची राजकीय जात शेवटी नाही ओळायचं हो रक्त तुमचं रे जातीकड न वाळायचं रथ जातीकडून शेवटी फोडाफोडी मॅनेज करणं बाजूला जातो लय माणसं गचळ तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर म्हणजे आता तुम्ही राजकारणात जाणार ही सगळी राजकीय बोली आहे आता सर्व पक्षाच्या स्तरावर चर्चा होत्या मी कोण राजकारणाचं बोललो काय पहिल्याच दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही काय करू सर्व पक्ष जे जे लोक आहेत जे इच्छुक आहेत ते यावे काय करू दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणतो आम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं म्हणतोच का नाहीत आहेत का नाहीत मीडियाचे बंधू साक्षीदार सहा कोटी मराठा बी साक्षीदार आहे का नाही दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय दहा महिन्यापासून आता एकोणतीस ऑगस्टला अकरा महिने होते बरोबर आम्ही सारखं तेच म्हणतोय की बाबा आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला राजकारण करायचं नाही मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू किंवा मग समाज काय करेल राजकारणाकडनं जायचं काय जा करेल तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लागेल मग आता आम्हाला न्याय घ्यायचा म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लागेल आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या धर्मात लोकांना तिथं बसावं लागेल ना काय चूक आहे आमची काय चूक आहे एक माणूस किंवा एक माणूस जरांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं मला नाही जायचं माया समाजाला नाही जायचं इतकं प्रामाणिकपणापासून इत इमानदारीनं सांगतोय मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं तुम्ही जर देणार नसलात तुम्ही मायाच मराठ्यावर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडं सत्य जावं लागणार का नाही नाही दिल्यावर काय चूक करतो मी नाही समाजाला ते मान्य आहे हे देणार नसले तर आपलं सत्य चला पाडाय आहे हे समाजाचं म्हणणं आहे जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो काल मी शहा इथं अरे होते तो तो ते शरद पवारांकडे बोर्ड दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आता जो प्रश्न विचारतो तुमची अपेक्षा काय होती काय बोलायला हवं होतं त्यांनी काय करायला हवं नाही नाही ते काय त्यांनी काय लक्ष घालायला हवं काय ते पाहून लक्ष घालायचे ते मोठे लोक आहेत त्यांना लक्ष घालायला कुठं टाइम आहे गरीबाकड जेव्हा आता तांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार मोठ्या लोकाला गरीब लोकांची गरज नाही राहण त्यांना फक्त सत्ता स्थापन करू तर गरीबाची गरज सत्ता स्थापन केली एकदा की गरीबाच्या ढोंगावर लात मारली त्यांनी झाले आता मोठाले मोठाले कावळे वळखी झाले त्यांच्या त्यांना धरून येत ते आता गरीबाला नाही धरून ते आता ते नाही सोडू शकत हो ते नाही सोडू शकत येथे शिर्डी लाल मोदी साहेबला सांगितलं होतं आम्ही तुम्ही लक्ष घाला